pcod मध्ये काही महिने ट्रीटमेंट दिल्यानंतर, प्लान रिलेशन म्हणा किंवा साधी ट्रीटमेंट दिल्यानंतर काही गोष्टी ज्या आहेत की आपल्याला ट्रीटमेंट वाढवावी लागते असं म्हटलं जातं आणि त्यानंतर डायग्नोस्टिक हिस्ट्रोलॅप्रोस्कोपी केली जाते. त्या DHL किंवा DHL म्हणण्यापेक्षा आपण त्याला दुर्बिणीची तपासणी म्हणू. ह्या तपासणीमध्ये ड्रिलिंग नावाची गोष्ट केली जाते. त्यावेळेस AMH खूप वाढलेलं असतं. AMH हे एक प्रकारचं हार्मोन आहे ज्याच्यामध्ये दाखवतं की PCODचा असर किती आहे. जर PCODचं प्रमाण जास्त असेल, आपले रेजिस्टंट PCO असेल, म्हणजे काय तर ट्रीटमेंट घेऊन बीज बनत नसतील किंवा आपले अंडे फुटत नसतील, अशा केसेसमध्ये ड्रिलिंग नावाची गोष्ट केली जाते. ओव्हेरियन ड्रिलिंग नंतर बीज बनण्याचे चान्सेस वाढतात, पण हे 100% नसतं. काही पेशंटमध्ये त्याचा काही फरक पडत नाही. ओव्हेरियन ड्रिलिंग नंतर ही प्रेग्नन्सी राहत नाही. काही काही केसेसमध्ये राहते पण. म्हणजे याचा अर्थ आहे की ओव्हेरियन ड्रिलिंग किंवा डायग्नोस्टिक हिस्ट्रोलॅप्रोस्कोपी किंवा दुर्बीण तपासणी ही PCOD मध्ये ही एक तपासणी आहे ज्याच्यामध्ये ती केल्यानंतर प्रेग्नन्सी राहतेच असं काही नाही, मात्र राहण्यासाठी फायदा होतो कारण आपल्याला कारण कळतात.